विषय जेव्हा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचा असतो, मग तिथं जो त्रिकोण आहे, मग तुम्ही त्याच्यातला कुठलाही भाग असो, whether you are a victim, whether you are the गुन्हेगार आहात किंवा तुम्ही तो तिसरा पर्सन आहात, हे लक्षात ठेवणंच आहे की विषय जेव्हा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचा असतो, मग तिथं जो त्रिकोण आहे, मग तुम्ही त्याच्यातला कुठलाही भाग असो, whether you are a victim, whether you are the गुन्हेगार आहात किंवा तुम्ही तो तिसरा पर्सन आहात, हे लक्षात ठेवणंच आहे की निसर्गाच्या नैसर्गिकरित्या ज्या नात्याला जे रूप मिळायला पाहिजे होतं त्या नैसर्ग निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण काहीतरी करतोय. लाईक उजेडात आपण काहीतरी करतो आणि अंधारात आपण काहीतरी करतो, पण अंधारात करणाऱ्या गोष्टी आपण उजेडात नाही करत आणि उजेडात करणाऱ्या गोष्टी जेव्हा अंधारात करतो तर त्याला बरेच काही काही बदल करावा लागतं आणि त्याचे बरेच कॉन्सिक्वेन्सेस असतात. मग सेम डिझायर्ड रिझल्ट्स मिळत नाहीत. मला आवर्जून माझ्या प्रत्येक केसनंतर हेच सांगावंसं वाटतं, कारण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच्या केसमध्ये युजली सपोज जो पीडित व्यक्ती आहे त्यांनी जर सेशन बुक केला तर त्याला ही अपेक्षा असते की काही करून मी ह्याला माफ तर केलं, ह्यानी माझ्यासोबत विश्वासघात तर केला, पण आता ह्याला तुम्ही अक्कल द्या. पण असं होत नसतं ना, त्यांनी ऑलरेडी अक्कल गहाण ठेवलेलीच आहे, म्हणून तर इतका गोंधळ झालेला आहे. मग ज्या व्यक्तीनं ऑलरेडी अक्कल गहाण ठेवली आहे त्या व्यक्तीला आपण अक्कल देत नसतो. स्पेशली एका सेक्स कोच किंवा एका रिलेशनशिप कोचकडे जेव्हा तुम्ही येता, कपल म्हणून येता तर त्या नात्यासाठी येता, इंडिव्हिज्युअल म्हणून येता तर तुम्ही स्वतःसाठी येता. पण कपल म्हणून यायचं आणि मेंदूत हेच ठेवायचं की समोरच्याला कशी अक्कल दिली जाईल, तर प्लीज असं होत नाही आणि त्याचे काही डिझायर रिझल्ट्स मिळत नसतात. बऱ्याच ह्याच्या बऱ्याच माझ्या केसेसमध्ये हेच हेच मला बघायला मिळतं की एक पार्टनरने विश्वासघात केला आहे, त्याला त्याच्या चुकीची जाणीव झालेली आहे, तो त्याच्यावर माफीसुद्धा मागतोय आणि ज्याच्यासोबत ते सगळा विश्वासघात झाला आहे त्यालाही ते विसरून ते पुढे जायचं आहे, पण ते पुढे जाता येत नसतं, कारण आपल्या आपल्या मेंदूत आपण <clears throat> आपले आपले ठरवलेले काही मार्ग निवडलेले आहेत, काहीतरी धोरण ठेवलेलं आहे. पण मग प्रोफेशनल हेल्प कशाला म्हणतो ना आपण, आणि प्रोफेशनल हेल्प त्या नात्याला दिली जाते, वैयक्तिक लोकांना नाही. परत सांगेन, नात्यामध्ये जेव्हा विश्वासघात होतो तर समजा दहा लोकांना मी उभं केलं तर दहा लोकांसोबत विश्वासघात झालाय तर प्रत्येकाची ते प्रोसेस करायची पद्धत वेगळी असणार आहे. So there is no generalized formula. कारण त्या त्यांचं असं झालं होतं, मग त्यांच्या केसमध्ये असं केलं, मग सगळं बरं झालं, आपण तोच फॉर्म्युला उचलायचा का, तर तसं होत नसतं. तुमची काय बिलीफ होती विश्वासाबद्दल, समोरच्याची काय बिलीफ सिस्टीम होती विश्वासाबद्दल, विश्वासघात ह्याचं डेफिनेशन काय आहे, हे सगळ्याची चर्चा होते ना सेशन्समध्ये. त्यामुळे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरसारख्या कुठल्याही किचकट तुम्ही सिनारिओमध्ये असाल, थोडंफार सुद्धा वाटत असेल की तुम्ही अडकलाय त्याच्यात, तर please do seek professional help.